केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
बीड जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये अवैध वाळू वाहतूक आणि उत्खनन वाहनावरती कारवाई करण्याकरिता बीड जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष सानप यांच्यासह वाहतूक शाखेचे अंमलदारांसह गेवराई हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास राक्षसभुवन फाटा येथे बीड छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग 52 वर विना नंबर हायवा ट्रक येत असताना दिसला. हायवा रोडच्या बाजूला थांबून वाहन चेक केले असताना त्यामध्ये वाळू भरलेली दिसली. वाहन चालकास त्याचे नाव व गाव व वाहनावरील वाळूबाबत विचारणा केली असता वाहन चालकाने त्याचे नाव राम ज्ञानोबा बडमारे (रा. बेलापुरी ता. जि. बीड) असे सांगितले. वाहनातील वाळूबाबत वाहन चालकाकडे कोणताही परवाना मिळून आला नाही. गोदावरी नदीपात्रातील अवैध वाळूच्या साठ्यामधून 5 ब्रास अवैध वाळू हायवा ट्रकमध्ये भरून आणली असल्याचे सांगितले. हा विना क्रमांकाचा हायवा पोलीस ठाणे गेवराई येथे जमा करण्यात आला. विना क्रमांकाच्या हायवावर विना परवाना नसलेल्या दंडात्मक कारवाई होण्यासाठी गेवराई तहसीलदार यांना पत्र देण्यात आले असून वाहनास वाहन क्रमांक नसल्याकारणाने बीड जिल्हा वाहतूक शाखेकडून कारवाई करण्यात येणार आहे. ही कारवाई बीड जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सुभाष सानप यांच्यासह वाहतूक शाखेच्या सहकारी अंमलदारांनी केली. या वाहनाबाबत बीड जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी कार्यालय बीड, गेवराई उपविभागीय कार्यालय व गेवराई पोलीस ठाणे यांना पत्र देण्यात आले आहे. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह II Sayyad, bureau report, Chaufer Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.